हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Confined. Confined हा कन्फाइंडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कन्फाइंडचा मराठीत अर्थ खूप लहान, बंदिस्त, मर्यादित, मोजका, जकडून ठेवणे, मर्यादा घालणे, सीमित करणे, कोंडणे, अडकून ठेवणे किंवा अंथरुणाला खिळून असणे होत आहे. कन्फाइंडचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is confined to bed by illness. दुसरा वाक्य आहे, The risk of infection is confined to medical personnel. तिसरा वाक्य आहे, They confined the prisoner in a cell. चौथा वाक्य आहे, The problem is not confined to India.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.